आर्णी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अक्षय ज्ञानेश्वर मस्के, आर्या बिल्डिंग मटेरियल्स व सप्लायर, राम मंदिर रोड, घाटंजी. मोबाईल नंबर पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी बासष्ट बासष्ट अठ्ठ्याऐंशी. आर्णी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ रीना विजय धनरे, जिल्हा महामंत्री, भाजपा यवतमाळ. सौ रोशनी अभिजित झाडे, भाजपा यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष. सौ पुष्पा नानपल्लीवार, भाजपा यवतमाळ जिल्हा सचिव. राधिका गुंडावार, भाजपा यवतमाळ जिल्हा सहसचिव. सौ रीनाताई धनरे व सर्व मित्रमैत्रिणी परिवार, घाटंजी. आर्णी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मस्के ज्वेलर्स, राम मंदिर रोड, घाटंजी. प्रोप्रायटर ज्ञानेश्वर हिरालाल मस्के. आमच्या येथे सोने चांदीचे दागिने गहाण ठेवले जाईल, तसेच सोने चांदीचे दागिने ऑर्डरप्रमाणे करून मिळेल. संपर्क करा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस छत्तीस अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास. आर्णी केळापूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक घाटंजी मित्र परिवार.
आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन करून साजरा करण्यात आला. यवतमाळच्या घाटंजीमध्ये घाटी येथील आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम मित्र परिवार शहर व तालुक्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिरामध्ये भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते हे सहभागी झाले होते.
बारा फेब्रुवारी आपल्या आर्णी विधानसभाचे लोकप्रिय आमदार श्री माननीय राजूभाऊ तोडसाम यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण घाटंजी तालुक्यात अ, घाटंजी तालुक्याच्या वतीने भा- भा- भाजपा घाटंजीच्या व निसर्ग पूजक संस्थेच्या वतीने आप, आपण इथे विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये खास करून ब्लड कॅम्प, रक्तदान शिबिर आपण इथे आयोजित केलेलं आहे आणि त्यानंतर मूकबधीर शाळा येथे विद्यार्थ्यांसाठी अ, स्कूल बॅगचे वाटपचा कार्यक्रम राजूभाऊच्या हस्ते ठेवला गेला आहे. त्यानंतर वृद्धाश्रम मुरली येथे जाऊन वृद्धाश्रमात सदिच्छा भेट राजूभाऊंची आणि त्यांच्यातर्फे काही अ, वृद्धांना अ, अन्नदान आणि त्यांना भेट देण्यात येता येणार आहे. तसेच अ, न- नगर परिषदमध्ये अ, शहरी विभाग अ, शहरी विभाग घरकुल योजनेचा नोंदणी अ, अभियान अभियानाचा कार्यक्रम तिथे आयोजित करण्यात आला आहे. तसेच रोगनिदान शिबिर रोगनिदान शिबिराचा सुद्धा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आम्ही आपल्या घाटंजी तालुक्याच्या वतीने आपल्या क्षेत्राचे लोकप्रिय आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या वाढदिवसानिमित्त या विशेष विशिष्ट अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे.